मयत कामगाराच्या कुटुंबियांना लाभ मिळवून देण्याच्या कामासाठी सिटूचे नेते सीताराम ठोंबरे काल दुपारी सातपूरच्या ई एस आय सीच्या रिजनल कार्यालयात रिक्षानं गेले. त्याचवेळी बाहेर पडणाऱ्या संजीव कुमार मिश्रा या अधिकाऱ्यानं ठोंबरे यांना रिक्षा कार्यालयाच्या पार्किंगमध्ये का आणली यावरून अरेरावी केल्याचा प्रकार घडला. दरम्यान हा प्रकार सिटूच्या पदाधिकाऱ्यांना समजताच सिटूचे काही पदाधिकारी E S I C regional कार्यालयात घोषणा करत दाखल झाले. मिश्रा साहेब होश में आओ, होश में आके बात करो अशा घोषणा करत मिश्रा यांनी माफी मागण्याची मागणी केली.
मिश्रा साहब होश में आओ. नाही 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 नाही, त्याला इथं बोलवा. कोण आहे तुमचे? त्याची हकालपट्टी करा. त्याची बोलण्याची काय दादागिरी आहे का इथं? हा? कोणती पद्धत आहे इथं बोलण्याची याची? हा? म्हातारा झालाय तो.
ई एस आय सीच्या नाशिक जिल्हा लोकल बॉडीवर कामगार संघटनेचे पदाधिकारी पदाधिकारी म्हणून नियुक्त असलेले सिटूचे पदाधिकारी सीताराम ठोंबरे हे नेहमीप्रमाणे कामगारांच्या विविध कामांसाठी या कार्यालयात नेहमीच येत असतात. याच कार्यालयातील अनेक कार्यक्रमांना प्रमुख पाहुणे म्हणूनही ठोंबरे उपस्थित राहिले. असं असतानाही एका अधिकाऱ्यानं त्यांच्याशी अरेरावी केल्यानं सिटूचे पदाधिकारी अधिक संतप्त झालेत.
अरे नाही, त्याला माफी मागायला लावा. त्याला माफी मागायला लावा. त्याची
दरम्यान हा प्रकार बघता उपक्षेत्रीय अधिकारी शेखर पाटील यांनी सिटूचे नेते सीताराम ठोंबरे यांना काही पदाधिकाऱ्यांसह केबिनमध्ये बोलावून घेतलं. घडलेल्या प्रकाराबाबत चर्चा करत समजूत काढली. यावेळी सिटूच्या पदाधिकाऱ्यांनी मिश्रा यांच्या विरोधात निवेदनही दिलं. दरम्यान संजीव कुमार मिश्रा यांनी गैरसमजातून सर्व घडल्याचं सांगत ठोंबरे यांची माफी मागितली. यानंतर ठोंबरे यांनी बाहेर येऊन संतप्त पदाधिकाऱ्यांना समजावून सांगितलं. याविषयी सिटूचे नेते सीताराम ठोंबरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
काय प्रकार घडला होता तिथं?
आज मी दुपारी एक अ, मृत कामगार होता आणि त्याला तो आजारी होता आणि तो एक्सपायर झाला, एक महिना झाला त्याला. त्याला पेन्शन बसेल की नाही ही चौकशी करण्यासाठी मी इथे आलो.
इथे आल्यानंतर मी रिक्षातून आलो. मी लोकल कमिटीचा सदस्य असल्यामुळे, E S I local committee सदस्य असल्यामुळे मी माझी गाडी नेहमीच मध्येच पार्किंग करत असतो. आणि मी सिक्युरिटीला सांगितलं की बा हे तो म्हणा, मला सांगितलं त्यांनी किंवा तुम्ही बाहेर हे करा, काय अलाउड नाही आहे. म्हटलं मी हे बाकीचे आहे तसे माझी गाडी आहे, मी पण लोकल कमिटीचा सदस्य आहे आणि मला पण इथे गाडी लावायचा अधिकार आहे. मी लावली आणि पाच मिनटाचं काय मी जाऊन येतो. तर मग त्यांनी त्याचं ऑफ ऑफिसर बाहेर जायचं होतं, तो आला, त्यांनी त्याला विचारलं असेल, काय विचारलं माहीत नाही. तर त्यांनी मला एकदम तुम गाडी निकालो यहाँ से, तुमको कौन रखा है, काय उलट्या सुलट्या अरेरावीची भाषा त्यांनी वापरली. मग माझा पण तोल सुटला. मी पण मी त्याला सांगितलं की मी लोकल कमिटी सदस्य आहे, परंतु मग लोकल कमिटी सदस्य तर क्या हो गया. आणि ह्या गोष्टीवरती हे झालं, हे माझ्या सगळे कार्यकर्त्यांना ते माहीत पडलं. त्याविरुद्ध निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. आणि जे मिश्रा साहेब आहेत त्यांनी येऊन माफी मागितली आणि संजीव मिश्रा यांनी माफी मागितली आणि पुन्हा अशी घटना घडणार नाही, माझ्या कळत न कळत माझ्याकडे ही चूक झाली असं त्यांनी मान्य केलं आहे. आणि मग इथे हा प्रश्न मिटला.
यावेळी सिटूचे पदाधिकारी देविदास आडोळे, संतोष काकडे, तुकाराम सोंजे, संतोष कुलकर्णी, हिरामन तेलोरे, गौतम कोंगळे, अरविंद शहापुरे, मोहन जाधव, राहुल गायकवाड, कल्पना शिंदे, विजया टिक्कल, युवराज पाटील, संजय पवार, अप्पा वटाणे आदींसह सिटूचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.